हे आहे आमचं छोटासा पिल्लू, एक पाहू शकता. बघा मम्मी, पापणे बघ ना कसे आले.
हॅलो, हाय, नमस्कार, गुड नाईट सर्वांना, गुड नाईट. तर संध्याकाळचे वाजले होते नऊ. तर नऊ वाजता झालं आमच्या गाईची डिलेवरी, म्हणजे आम्हीच केली. तरी पाहू शकता ही होती बांडी गाई. तिला नऊ महिने नऊ दिवस झाले होते आणि तिने एक गोंडस बाळाला जन्म दिला, ते म्हणजे झाला तिला मुलगा. तर इथं पाहू शकता आम्ही इथं आहे माझे पप्पा आणि रात्रीच्या वेळेस झालेले आहे, त्याच्यामुळे ते अंधार दिसतोय तुम्हाला व्हिडिओमध्ये. इथं माझा भाऊ पाहू शकता, इथं तिचं बाळ आहे खाली, ते असं उठायचा प्रयत्न करते पण ते पडते खाली. तर हे पाहू शकता खूप म्हणजे खरंच बाईचा आणि गाईचा जन्म खूप एवढंच काय बाईला बोलून दाखवता येतं पण गाईला नाही. पण खरंच खूप अवघड असतं एक बाळाला जन्म देणं, म्हणजे खूपच कठीण असतं. ते मी आता म्हणजे आज स्वतःहून पाहिलं. असं वाटतं की जनावरांना काही त्रास नाही होत किंवा नाही काहीच नाही होत, पण असं काही नसतं. मी स्वतःहून पाहिलेलं आहे जवळून की त्या गायीला किती त्रास झाला. तर इथं आहे आमचा हा रायबा. ते बघा, ते दुसऱ्या जे कालोड होती तिला सुद्धा तो शांत बसून देत नव्हता, ती बसली होती बिचारी, पण त्याचं म्हणजे चाळवूळ चाळवूळ चालूच होती. तर पाहू शकता तुम्ही. आणि त्याला हात लावला का तो जोराजोरात उड्या मारायचा. पण इकडं जे आहे रात्री आम्हाला जवळजवळ म्हणजे आठ वाजल्यापासून आम्ही गेलो होतो गोठ्यावरती, कारण का घरापासून आमचा गोठा जो आहे थोडासा लांब आहे, त्याच्यामुळं मग लवकर गेलो होतो.
आठ वाजता गेलो तर आम्ही साडेनऊ दहा वाजता घरी आलो, कारण का पूर्ण तिचं सगळं म्हणजे व्यवस्थित करून तिला खायला वगैरे, तिचं दूध वगैरे म्हणजे चीक वगैरे असतो तो काढून वगैरे. तर ही आहे पहिल्या गा पहिली आठ पंधरा दिवस झाली ही गाय येली होती आणि आज ही वेली. तर तिला पहिलीला झालेली आहे कालवड आणि हिला झाले ही आत्ता गाईचं दूध काढलं, ह्या गाईचं बांडे गाईचं, तिचा जो गोरा आहे. आणि पलीकडची जी आहे बघा ही खिल्लारी गाय आहे, तिचा तो गोरा आहे, तिचं त्याचं नाव आहे रायबा. आणि त्याच्या बाजूला दोन का आहेत गाया, एकीचं नाव काहीतरी आहे त्यांचं I think, आणि दुसरीचं पण काहीतरी बांडीच आहे असं नाव आहे. एकीचं नाव बांडी, एकीचं नाव काहीतरी ठेवलं नाव, एवढे नाव नाही मला त्यांच्या आठवत, काळी बाळी काहीतरी गावाला ठेवतच असतात. तर हा आहे आमचा राखणदार, म्हणजे जेव्हा जेव्हा आमचे माझे मम्मी पप्पा भाऊ कुठं पण जाऊ दे, आमच्या शेळ्या पण आहेत, पाच सहा शेळ्या आहेत आमच्याकडं, तो जिथे तिथे जाईन तिथे तो पाठीचा असतो, म्हणजे हा आमचा आहे बॉडीगार्ड म्हणायचं. तर खूप हे आहे. तर ही जी आहेत हे बघू शकता, इथं आहे खिल्लारी गाई, तिचा आहे तो गोरा रायबा, तो खूप मस्ती करत असतो. तुम्ही पाहत त्याची मस्ती किती मस्ती आहे, खूप मस्तीखोर आहे. हे अजिबात शांत बसत नाही, इतका मस्तीखोर, त्याला अजून बाहेर सोडलेलंच नाही, म्हणजे नाही तर तो हातातच भेटत नाही, इतका डेंजर आहे. पाहू शकता गोट्यामध्ये सुद्धा तो कोणाला शांत बसून देत नाही, कोणत्याच गायांना बसून देत नाही. खूप म्हणजे खूप त्रास देत असतो आणि खूप नटखटपणे आणि खूप असं नुसतं आम्ही कधीतरी जातो गावाला, पण फक्त रायबा जरी बोललं ना तरी काना असे टोकरून असतो, लय हे असतो, खूप भारी आहे. आणि दिसायला तर खूपच चिकना आहे तो, एकदम असा अजून थोडा मोठा झाला तर अजूनच छान दिसेल तो. तर माझे व्हिडिओ तुम्हाला गावचे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक शेअर कमेंट्स करत जा. आणि ही आहे आमची बबडी, पाहू शकता बाहेर. ही जी आहे हिला ही आत्ता एक पंधरा दिवसाची झाली झालेली झालेली आहे. आणि हिला सारखं म्हणजे किती पण तिचं पोट भरलेलं असेल तर तिला ह्याचं माणसांचे कपडे म्हणा हात बघा चाटत असते. तर पाहू शकता बघा तिला तोंडामध्ये असं चाटत असते, चाटायचं असतं तिला, तिचं डोकं चोरते पण तिला हात चाटायचं आहे असे आहे. तर कसे वाटले तुम्हाला माझे ब्लॉग आत्तापर्यंतचे गावाकडचे नक्की कमेंट्स करून सांगा आणि आवडल्यास.